नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक Amol Sayambar आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला जर अशा पद्धतीने प्रश्न दिलेला असेल, एका कुरणात अठरा मेंढ्या, बारा कोंबड्या आणि काही मेंढपाळ आहेत, जर त्यांच्या पायांची संख्या डोक्यांच्या संख्येपेक्षा त्र्याहत्तरने जास्त आहे तर मेंढपाळांची संख्या किती? आता बघा, मेंढ्या किती आहेत तर अठरा मेंढ्या. अठरा मेंढ्यांना पाय किती असतील? चार पट असतील, म्हणजे अठरा चौक बहात्तर. बरं, कोंबड्या किती आहेत तर बारा. बारा कोंबड्यांना या ठिकाणी पाय किती असतील तर चोवीस पाय असतील. आता जर आपण यांच्या डोक्यांची बेरीज केली तर डोक्यांची बेरीज सध्या किती भरते? तीस. आणि यांच्या पायांची बेरीज केली तर बहात्तर अधिक चोवीस बरोबर शहाण्णव. यांच्यातला जर आपण फरक पाहिला तर फरक किती येतोय? तर फरक येतोय सहासष्ट. आता बघा, याच्यात मेंढपाळ जर काढायचा असेल तर मेंढपाळ याचं जे डोकं आहे, मेंढपाळ जर घेतला आपण तर मेंढपाळाला एका मेंढपाळाला एक डोकं आणि पाय किती असणार आहेत तर दोन. म्हणजे यांच्यात जो फरक आहे तो फरक कितीचा पडतोय? एकचा फरक पडतोय. म्हणून आपल्याला या ठिकाणी किती मिळवल्याच्या नंतर त्र्याहत्तर, फरक किती आला पाहिजे? त्र्याहत्तर आला पाहिजे. म्हणजे याच्यात किती मिळवल्याच्या नंतर त्र्याहत्तर होणार आहे तर सात मिळवल्याच्या नंतर त्र्याहत्तर होणार आहे. म्हणून माणसांची संख्या किती येणार आहे तर माणसांची संख्या येणार आहे सात. अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. धन्यवाद.